हे बघा, एकदम पांढरं शुभ्र अशी अळीम. गावाकडील वाट या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पहिला पाऊस पडलेला आहे, आपल्याला वातावरण पावसाचं दिसत असेल. पाऊस पडून दहा दिवस झालेले आहेत आणि पहिल्या पावसानंतर सगळीकडं जंगलामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या असतील, त्याचबरोबर इतर भाज्या असतील. तशीच एक भाजी आहे, एक जे आपण अळीम सर्वांना बघितलेले अळीम म्हणजे थोडक्यामध्ये मशरूमचाच एक प्रकार आहे, फक्त हा जंगली आहे. म्हणजे आपल्याला देशी अळीम ज्याला म्हणतो, हा नैसर्गिकरित्या उगवलेलं, ते तुम्हाला दाखवतो. बघा इथं दिसतंय का, हे आपल्याला हे अळीम दिसत असेल. हे बघा पुढे ते तुम्हाला सफेद दिसताना सगळे अळीमच आहे. इकडं पण हे बघा, हे पहिल्या पावसानंतर आपल्याला मिळू. तर ही अळीम आपण हे बघा अशा पद्धतीची असते आणि खालून हे बघा असा आकार आहे. म्हणजे ज्यावेळेस काळं पडलेला असतो हा खालचा भाग, त्यावेळेस ते खराब झालेले असते आणि कालावधी खूप कमी मिळतो. अगदी दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला तिचा वापर करावा लागतो, भाजी करावी लागते, नंतर ते खराब होते. भरपूर आहे. म्हणजे इकडे हे सगळीकडे दिसतेच आपल्याला. काही आकार छोटा आहे तर काहींचा आकार थोडंसं हे बघा तुटतंय, इकडे थोडे मोठे आहेत, बरीच आहे, पुढं पण आहे. हे जे अळीम आहे चवीला एक अप्रतिम अशी चव असते, कारण ही नैसर्गिकरित्या उगवलेली आहे. तिची चव सुद्धा आपल्याला जे मशरूम असतं आपण हॉटेल्समध्ये खात असतो त्याच्यापेक्षा जास्त याची चव चांगली लागते आपल्याला. इकडं पण आहे बघा अळीम, इकडं खाली मागं पण आहे, पण थोडीशी काळपट झालेली आहे, त्यापेक्षा इकडं मोठी दिसते पुढं. हे बघा इतकी पण मोठी होऊ शकते. काही मोठमोठे असतात, काही छोटे असतात, पण शक्यतो ह्या मोठ्यांपेक्षा जी छोटी अळीम आहे ती चांगली असते. इकडं जवळ हे बघा, एकदम पांढरं शुभ्र असे अळीम. आकार जर बघितला आपण तर छत्रीगत आकार आहे, अगदी छत्रीगत. आणि हे आपल्याला फक्त पहिल्या पावसानंतर काही दिवसच आपल्याला हे मिळत असतं. म्हणून पहिल्या पावसानंतर गावाकडे इतक्या रानभाज्या असतात की काही रानभाज्यांचं आपल्याला नावं पण माहीत नाहीत. आणि त्याच्यामध्येच ही रानभाजी जरी नसली पण एक मशरूमचाच एक प्रकार आहे, तो सुद्धा आपल्याला पहिल्या पावसानंतर इकडे बघायला मिळतो. अजूनही जर पुढं आपण जाणारच आहोत, पुढं पण दिसते. तर आतापर्यंत आपल्याला एवढे मिळालेले आहे आणि अजून बाकीचे पिशवीमध्ये ठेवलेली. हे आहे देशी अळीम. यालाच आपण हॉटेलमध्ये मशरूम ह्या नावाने असते, पण मशरूम हे त्या ठिकाणी कृत्रिमरित्या घरामध्ये तयार केलं जातं आणि नैसर्गिकरित्या मिळणारं जे काही मशरूम आहे त्यालाच अळींब असं म्हटलं जातं. ते दिसायला थोडंसं आपल्याला छत्रीगत आकार असतो, परंतु त्याची चव ही जर बघितली तर आपण जे काही मशरूम खातो हॉटेलमध्ये त्याच्यापेक्षाही अतिशय चवदार असे हे मशरूम असतात देशी. त्याला तिथं अळीम ह्या नावाने प्रसिद्ध आहे. अजून आपण पुढं बघूया, अजून पुढे आहेत. हे बघा, अगदी छोटे मशरूम आहेत, माती लागते खाली, हा पण आहे. आणि हे जे छोटे मशरूम आहेत ना, हे खराब झालेले नाहीत बघा, एकदम सगळे पांढरे शुभ्र आहेत. आणि काही ठिकाणी अशाच आकाराचे मशरूम आपल्याला भरपूर मिळतात, म्हणजे कधी कधी अर्धा किलो पावशेर असे मशरूम मिळून जातात. पण त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त इकडं खाली जो परिसर दिसतोय झाडं, तिकडं लांब जावं लागणार आहे. बघूयात आपल्याला मिळतंय का.
आता आपल्याला मशरूमसाठी झाडाची पानं लागणार आहेत, ती आपण तोडून घेऊयात.
पानं आपण घेतलेले आहेत. या पानांमध्ये जे काही आपण मशरूम आता जमा केलेले आहेत, तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग ह्या पानांचं काय काय करणार आहेत, मशरूमची भाजी तर तुम्ही भांड्यात बनवणार तर नाही. आज आपण मशरूमची जी काही भाजी आहे ती बनवणार नाही, म्हणजे जी आळींब आपल्याला मिळालेली मशरूम सारखे. तर या पानांमध्ये अगदी तुम्हाला एक आगळी वेगळी रेसिपी, म्हणजे ह्या पानांमध्ये ती व्यवस्थित पॅक करून ते बांधून आपण जो निखारा असतो चूल पेटवल्यानंतर त्या निखाऱ्यावरती कशा पद्धतीने तुम्हाला हे जे मशरूम आहे हे बघ, पानं एकमेकांना जोडून घेऊया त्या का काठीच्या साहाय्याने.
ते बघायला मिळेल.
एक, दोन, हे पाणी इथं जोडायचं आहे आपल्याला, असं जोडेल.
हे तयार झालेले बघा पानांचं. ओके, इथं खाली हे आहे आपलं मशरूम. आता हे मशरूम जे आहे हे मी स्वच्छ धुवून घेतलेले, पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेतलेले. आता आपल्याला ते बारीक बारीक असं त्याचे तुकडे करायचे. तर आपलं तयार झालेले याच्यामध्ये त्या पानांमध्ये आपण हे मशरूम जे आहे हे आपण घेतलेले. मसाले आपण ॲड करतोय, त्याच्यामध्ये हळद, मीठ, हे पान आहेत ना, पानांमध्ये आपण ते बांधून घेणार आहे असे. ओके, बस. इकडं पानावरती मसाले आहेत आणि इकडं मशरूम. या मशरूममध्ये आपण हे मसाले ॲड करूयात.
आता हे मशरूम पानांमध्ये बांधून आपण निखाऱ्यावरती ठेवूयात.